क्या हुआ फोटो शूट कर दो थोड़ा आगे तो मार मसरूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस हवालदार आहेत यांना मिळालेल्या माहितीनुसार बी पथकाचे पी एस आय पठारे आणि पथक यांनी काल सापळा रचून दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं झडती घेतात त्यांच्याकडं सहा मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते ते मिळाले त्याचबरोबर त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती त्यांच्याकडे अधिक कौशल्यानं चौकशी केल्यावर असं निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेली आहेत आणि मसंच्याच हद्दीमध्ये दिंडुरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता त्याप्रमाणे त्यांना गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना रितेश भाऊसाहेब चव्हाण वय सत्तावीस वर्ष हा पेट रोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल केशव निकम बावीस वर्ष हा वाडणे कॉलनी मध्ये राहणार आहे हे दोन आरोपी आहेत रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्यात त्याच्याकडे दोन हजार बावीस तेवीसमध्ये केलेले गुन्हे आहेत त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली तर घरझडती घेतली असता आपल्याकडे एक वा बियर शॉपीची घरफोडी झाली होती तो मुद्देमालही त्याच्या घरझडतीमध्ये मिळून आला त्याच्याकडं आणखी एक मोटरसायकल मिळून आली ती चोरीची मोटरसायकल निष्पन्न झालं आणि पंचवटी पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल आहे अशा प्रकारे एक बियर शॉपिंग फोडल्याचा घरपोडीचा गुन्हा तीन मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत त्यांच्याकडं आणखी आपण कसून त्यांच्याकडं चौकशी करून आणखी त्यांनी काही घरपोड्या किंवा काही मोबाईल स्नॅचिंग केलेले आहेत का जे आता त्यांच्याकडे मिळून आलेले जे दोन आणखी मोबाईल आहेत ते अजून निष्पन्न व्हायचेत की ते कुणाचे आहेत कुठले स्नॅचिंग केलेले आहेत का, का के ते हे तपासात सर्व निष्पन्न होईल आणि इतर काही मोटरसायकल वगैरे चोरी केले असतील तर ते तपासात अजून मिळून येतील हे जे आता हे जे पाच गुन्हे आहेत त्यापैकी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे तो पंचवटीचा एक महिनाभरापूर्वीचा आहे आणि बाकीचे जे मोबाईल स्नॅचिंगचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत दोन दिवसात केलेले आहेत आणि तो आ, लगेच त्या पकडला गेलेला आहे आरोपी त्यामुळे ह्या चार पाच गुन्हे ह्या दोन दिवसातलेच आहेत आणि रितेश चव्हाणचे जे पूर्वीचे गुन्हे आहेत बॉडी ऑफेन्स आणि जे चोरीचे आहेत ते दोन हजार बावीस आणि तेवीस मधले आहेत एकूण किती रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहेत एकूण साधारणतः साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे पेट रोडला राहू हॉटेलच्या आसपास थोडी आतमध्ये आहे ती बियर शॉप ही त्यांनी फोडली होती